ह्या वाल्या शेंगा आहेत, त्याची भाजी करतो आपण, शिजवून पण खातो आपण. दाखव.
हे बघ.
हे बघ.
काढल्या किती ह्या बऱ्या करतात. पिशवी आहे आहे.
ती धुवू आपण पिशवी.
चला.
मिल्या भाजी.
हो, तुम्हाला हात नाही नाही त्या.
काय एवढ्या भेटल्या. कसा वाटला एक्सपिरियन्स?
चला. मस्त, भरपूर भेटले आहेत.
<laughs> किती वर्षांनी आली शेंगा काढायला?
शेतामधल्या. झाला असेल 10 एक वर्ष.
<laughs>
चला.
चला. नमस्कार, कोकण कन्या साईस्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता शिमग्यासाठी आले मी गावाला आणि आता जातो आम्ही शेतावर, शेंगा टिपायला जातो. इकडे आहे सगळी शेती, डोंगर, समोर आहे आमचा मंदिर गावचा. धावतोय बघ कशी, सांभाळून ये रे.
अरे, कपड्यांना गार लागतील हा.
हो. कसलं
हो ताई. हो, तुम्हाला बोलताय.
मी पाहतेच नाही.
तिला तुम्ही लाच होता. ते म्हणते कुठं जाते बेडा बाबा काय होईल.
बेडा, बेडा, बेड्यातून जायचा. ए पकडा आम्हाला, आम्ही अडकू. ह्या बघ दोघी गेल्या पण. <laughs> ये. ऐक पण गो.
आधी कॅमेरा मला दे.
नको. कोण?
कुठे कुठे काय आहे?
आई शपथ. हे करवंदाची झाडं. हा बघ पातेली जमा केलेली.
तर तुरी, थांब तुरी दाखव. तुरी इथे सुकल्यात, ते जमा करून ठेवल्यात. त्यानंतर झोडून त्याच्यातले दाणे काढणार. हे पावट्याच्या शेंगा ओल्या आणि सुकलेल्या, पूर्ण पावट्याची शेती आहे सगळीकडे अशीच. धावतात बघ कशा या. हे बघ ओल्या ओल्या कडव्याच्या शेंगा. तुरीचे झाडं, एक तुरीचं झाड आहे इथे. ए पोरीनो थांबा, कापलाय.
तुला माहिती आहे शेत कसं आहे तो?
हो मालवणीला आलेली ना.
हजर.
नाही बाई, गवात आणताय.
गवात आणता? आहे बघा आधी पावड्यात काय आहे का नाही तो, आहे का काय तो? हा मोठ्या इच्छा, हा मोठ्या इच्छा तो आपला
खाली बघून ये.
बरं खाली बघ ना, तू पडशील.
कोपऱ्यावर चांगला झाला.
काय नाही, वरती काय नाही ना. ते बांधायला सूट बरं असतं, दोन होता ना लय.
दाखव दाखव झूम करून.
अगं काय गं ह्याला मीठ काय ह्याच्यात काय नाही ताई, कुठं काय आहे ह्याच्यात? बांधायला पण तिथेच घातलं काय
हे कुठल्या शेतचा काढायचं सांगा, नाही तर मी सगळ्या काढेन. हा
काय माहिती मला पण.
बांधाचं नको करू बाय, बांधाचं आपला नाही.
हा
मग बांधाच्या ह्याला बघ किती आल्यात शेंगा.
ह्या बांधाच्या आहे कुणाच्या?
हे बघ
या कुणाच्या?
आपल्या
मग तेच म्हणते.
कवळ्या घेऊन धरा.
वर कसं केलं? पोरी सगळ्या नको, कशा कशा वरतात ते पण नाही माहिती.
मग अशा
हे
बांधला असता
अशा अशा
हा थोडं थोडं ठेव अशा. काय ग हा मीर काढलंय.
मिरपाट काय आहे मम्मा? <laughs> सुक्या पण काढू.
अगो अगो सुक्या नको, मी सुक्या करायला लागते.
त्यांना पण तिकडे दाखव.
उडता दल पाहिजे त्याला घालायला ना.
काय दाखवू मी?
काढताना शेंगा तिला
हा? मिरकाट खाल्लं ना सगळा.
शेंगा
अरे आणि झोगला पण वरती केला.
असू दे, त्याला काय होतं, गावचेच आहेत.
काय फरक पडतो? हातात दाखव, ते पिशवी दाखव ना.
पिशवी दाखव.
हे बघ काढल्या किती ह्या बऱ्या करतात.
हे बघ. तिला सांग दाखवायला.
हा, तिथे हे फुकट. मिरकाट मिरकाट काढायला होता काय ग हा.
बघ
मिरकाटान खाल्लं
दिसतोय.
त्याच्यातनं तरी नकून राहिला.
त्याच्यातनं पण ढोकून नाही राहिला. हा बेलायला हवा आता. काय नाही.
दीदी, हा कसला आहे?
हा ह्या तुरीच्या शेंगा, हे बघ, ह्या वाल्या शेंगा आहेत. त्याची भाजी करतो आपण, शिजवून पण खातो आपण. आणि ह्या सुकलेल्या आहेत, ह्या जेव्हा पूर्ण सुकतात तेव्हा काढून त्याला अशी झोडपतात आणि मग त्याचे सुके सुके दाणे काढतात पावसामध्ये खायला. ते गेल्या बघ कुठं, तिकडं पोचल्या. ए कुठून येऊ आम्ही? पिशवी पण नाही आहे.
तुझ्या बांधाची शेंगा कोणी नेलं का काय केलं? मला शेंगा काय राग येत.
मग कशा काढायला आवडतात?
मला चांगले रे शेंगा.
हे हा काय आहे? हा हा
गव्हात
त्याला शेंगा झाल्या त्या कसल्या आहेत?
कित्या
ह्या ह्या
घागरी
घागरी.
नाही त्याला बेनायला हवा आता.
तुझ्या वारी आली बघ.
अरे बेलन तर बरा होईल. हा तर ह्याच्यात अडकावन.
शेंगा पोत्या
पोचा पोचा.
नाही त्याला शेणी खाल्लं मिरकाटाने.
मिरकाट नाही. काय बोलली मग अशी ती?
नीट.
मिरकाट काय बोलली?
किती?
हा आता.
हे फुलांची पण भाजी करतात ना? ही पावट्याची शेती आहे.
हम्म.
मग पावट्यांच्या फुलांची भाजी करतात.
नाही भाजीवर.
मग
ना.
सुकटा टाकून.
मी आला दुनिया फिरत.
आम्ही तिथंच हा ही गुतावून होता.
या नाही तिथलं.
ते घे त्यांच्यासाठी भाजी आणि ते चालते चिंचीची ह्या दोघांना आम्ही घे दोघी
आम्ही शिजवून खाऊ. ते कुणाच्या पोटात जाणार आहेत दोन दाणं.
केलं होतं. जेवलं ना.
ग बाई, शेंगा सोलली. <laughs> आपोआप सोलली शेंगा.
तुला सोडलं ना त्याने गाडीमध्ये.
आ
जा आता तू.
चालती हो. हा घ्या.
हा पिशवी नाही तुझ्याकडे?
नाही.
हे काकत ना.
कुठे आहे?
काय माझ्याकडे.
दे.
पहिला आलंय मानलायचा नाही नुसता. आता मांदायला पण नाही तेव्हा तिकडेच नाही. ह्या अर्ध्या ओल्या ह्या अर्ध्या सुकलेल्या तर काय घेणार सुकलेल्या तरी.
ये मेरे को पिशवी मिला है, अभी मैं पिशवी में डालूंगी.
मला रगडील करायला नको.
हे थांबा, माझी पिशवी भरू दे आता.
तुझी पिशवी भरून 2 महिने झाले.
<laughs>
माझी पिशवी जसं ह्या बुरकटलेल्या आहेत भेंडल्या असं वाटतं. त्याच्या.
अशा पटापट पटापट येतात.
आणि फुलाची बिया साऱ्या पण नाही ना.
हो बिया सारे पण नाही.
तुला काढायची आहे?
त्या दिवशी तो आला होता आणि ते काकी काय बियाच आहे काय?
बस काढून एक्सपिरियन्स.
त्यानं सांगितलं माणूस येणार आहे गावाला.
<laughs> तो बोलला.
पोर सांगत होता बा.
होय काय?
हम्म.
अगो सगळेच काय भव्याचं करू नको.
मव्या
पिशवी आहे आहे.
ते धुवू आपण पिशवी.
चला.
मी लेवायची हा.
हो, तुम्हाला हात लावायची नाही या त्या.
मी बाई जाण तिकडं, मी नाही येणार.
नाही होणार.
नाही, मी जाण शेतात.
जाल मग चला, मग कशाला होत राहता इथं? चला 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 चला.
4 वाजलं.
चला, एकटीच जाल?
दीपालीला घेऊन जा.
मग कधी कधी जाल?
जा ना आता.
मग चला चला, बसल्या. ए चला.
तुम्हाला घ्या किती वाजता?
नाही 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 नाही, चल.
मम्मी दाखव.
काय शेंगा काढायसारख्याच नाही.
मम्मीला एवढ्या भेटल्या. कसा वाटला एक्सपिरियन्स?
चला, मस्त भरपूर भेटले आहेत
<laughs> किती वर्षांनी आली शेंगा काढायला?
शेतामधल्या. झालं असेल 10 एक वर्ष.
<laughs>
चला, कधी आता तिकडे झाले असते.
चला चला.
मी घातला नाही नाही.
कोणी
आपण तिचा उभा असला. तिला बघा काय असले.
भेटल्यात एवढा, तिघींनी थोड्या थोड्या जमा केल्यात. इकडे वरती आमचा गाव आहे, इथे मंदिर आहे गावाचा.
ए चला, मग यायला आम्हाला गाडी तरी भेटेल.
हा इथे वरती गाव आहे.
इथे चवली होती काय इथे?
शेंगा टाकू, चवलीची शेंगा टाकू.
हा
हे बघू किती भेटल्या तुला.
वली हा न सुकी हा.
घाम किती आला.
बस झालं. पाऊस लढवून पासली पडेल. त्याच्यात आवाज झाला ना.
<laughs> मेहनत घेत आहे पोर. कशाला मेहनत आपली बाहेर आली. भेटल्या.
तुला घेऊन वरपटवीत ती. चल दोघींनी वाईट आणू दीपालीला.
कुणाला? जा. तसे तुमच्याकडे चांगले असतात ना?
अशी
मग आता काय सोड
ये.
आणि.
शेंगा भरपूर भेटल्यात आम्हाला आणि आता आम्ही जातोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू मग पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.